हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. आपला जो फिश टँक आहे ना, त्याच्यामध्ये परवा जे आणलेले होते एंजल मासे, ते आता केवढे झालेत. माशांची वाढ जी आहे ती खूप फास्ट होते, पण तेवढंच ते नाजूक पण असतं. रविवारचा दिवस होता, त्यामुळे मला डब्याचा कोणताही लोड नव्हता. पण रेग्युलरप्रमाणे स्वयंपाक जो आहे तो मी आवरून घेतलेला, कारण दिवसभराचं आपलं पुढचं जे आहे ते भरपूर होतं. त्यात संध्याकाळी मी हळदी कुंकू वगैरे सगळं केलेलं होतं, शेजारी कार्यक्रम होता, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. थोडंसं बाहेर पण जाणं होतं, म्हणून मग सकाळी स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. परवाच्या जी भोगीची भाजी आणली ना, त्याच्यामध्येच आणलेली जी बीन्स होती ना, ती कट करून आम्ही नीट करून ठेवलेली होती. कांदा, टोमॅटो, ह्यात हिरवी मिरची घालायची असेल तर हिरवी मिरची घालू शकतो, अन्यथा आपला रेग्युलर मसाल्यामध्ये सुद्धा आपण बनवू शकतो. मी सुरुवातीला बीन्स भाजून घेत होते, पण सगळं आज उलटं झालं. बीन्स आधी न भाजताच मी माझा मसाला तयार केला, त्यामुळे मला काय झालं की हे पुन्हा काढावं लागलं. शेंगदाणे जर थोडेसे तेलामध्ये तळून जर घेतले आणि त्याची जर भाजी केली तर चव छान येते. कच्चे शेंगदाणे कधीच भाजीला वापरू नये. कच्च्या शेंगदाण्याने एक भाजीची टेस्ट जी आहे ती वेगळीच होते. बीन्स थोडंसं मी आपल्या फूड प्रोसेसरमध्ये ना बारीक करून घेतलं. त्याचा एक भारी म्हणजे फायदा आहे की उभेसुद्धा बीन्स तुम्ही टाकून अगदी तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये पाहिजे तेवढ्या साईजमध्ये कट होतात. नसेल तर सगळं एकदम एकत्र जर टाकलं तर ते सुद्धा बारीक होतं. रविवारचा जो दिवस असतो त्या दिवशीसुद्धा किट्टो घरी नसते, म्हणजे तिचं ते स्कूलमध्ये एक्स्ट्रा जे काही सायन्सचं आहे ते चालूच असतात. आज तिचं तिकडं पण होतं आणि सोबत तिला एक परीक्षा पण द्यायला जायचं होतं. जसं ती प्रत्येक परीक्षेमध्ये भाग घेते तशीच ती एक एक्झाम जी होती ती कोल्हापूरमध्ये शिवाजीपेठेमध्ये होती, त्यामुळे तिकडं तेवढ्या लांब मला पॉसिबल नव्हतं. त्यात आर्यन जो होता त्याला पण निमंत्रण होतं, प्रमोशन पार्टी होती त्याच्या मित्राच्या घरी, त्यामुळे त्याला पण तिकडं सोडायचं होतं. आणि माझं जर तुम्ही बघितलं दिवसभर कोणाची मदत नाही काय नाही, सगळं सांभाळायचं. त्यामुळे तुमचे दादा काय म्हटले की तुझी दगदग करू नको, आजच्या एका दिवस मी माझं काम हे करू शकतो. कारण स्वतःचे काम असल्यानं कधी असं वाटलं तर आपण म्हणजे सुट्ट्या टाकू शकतो. त्यामुळे मग त्यांनी सुट्टी टाकलेली होती. साधी सिंपल भाजी आणि चपाती बनवली. त्याच्यानंतर म्हटलं चला देवपूजा जी आहे ते आवरून घेऊया. देवपूजा केली, बाहेर आले तर फुलं एवढी सुंदर एवढी छान होती. सकाळ सकाळी एकदम असे तोंड जे असतं ना असं थोडकं उघडलेलं असतं आणि नंतर ज्यावेळेला एक 9चं टायमिंग होतं ना तर पूर्णपणे फुलं जे आहे ते उमललेले असतात. त्यावेळेला बघायला छान वाटतं. ही जास्वंदी किंवा छोटी जास्वंदी, हे बघा हे केवढं आहे, अजून बघा 4 पानं फुटलेत म्हणायला, आणि त्याला ना जवळजवळ हे तिसरं फूल आहे. 2 फुलं मी काढली, हे तिसरं फूल आहे. एक मात्र आहे जमिनीमध्ये लावलेली जास्वंद तुम्हाला प्रचंड प्रमाणात फुलं देतात, कुंडीतली जी आहे तेवढी देऊ शकत नाही, असा माझा अनुभव आहे. मी फक्त माझा अनुभव तुम्हाला शेअर करते. आणि सगळ्यात मला आवडतं ते हे छोट्या छोट्या जास्वंदीचे जे फुलं आहे ना सगळ्यात बेस्ट मिळाले तर जरूर लावा. 50 रुपयाला मिळून जाते, हे रेग्युलर आहे ते मिळून जातं कुठं.
कुठे आहे हो तुम्ही? आम्हाला जरा फुलं देणार?
हा, देणार.
द्या हो.
तुमचीच आहे सगळी.
नाही, आम्हाला जरा थोडीशी.
आम्ही काय इथं माळे आहे नुसतं. नाही, घ्या की तोडून घ्या. तोडा हो, आम्ही नाही म्हणत नाही तुम्हाला. जी तोडाय आले ती तोडा.
मी फुलं घेस तर का तुम्हाला काय म्हणणार नाही.
ते फुलं घ्या खरं, जी तोडाय आले ती तोडा.
कितना?
तोडा. खाल ना खाल. आणखी.
चला ताई नो, अशाच कमेंट कर जावा. तुमच्या दादावर असर पडलाय कमेंटचा. दादा फुलं देवाला व्हायचे नाही तर मग कशाला लावलेत? दादा आता म्हणतात फुलं घे घे घे. हे घ्यायचं काय?
हां, ओके.
हे बर, हे हे नाही?
नाही. नाही. नाही.
हे
हां.
ह्यातलं आता
पलीकडचं. हां.
हा.
हां, बस उठा.
बर, ही
घ्या अलीकडचं.
हे
वरचं पण घ्या.
हे
हां, बस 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 बस.
हे हे खराब व्हायला लागले.
बरं काढा. तिथं आता नसलं तरी होणारच खराब.
एक
खालचं.
हे.
हां.
आता सगळ्यात मोठी म्हणतात ना आशा लागलेली आहे ते म्हणजे हे की ज्या दिवशी कमळाला फूल येईल तो आनंद वेगळाच आहे. अजून एक मला विचारायचं होतं, ज्यांच्या घरी कमळ आहेत, ज्यांनी लावलेले आहेत त्यांना असं विचारायचं आहे की पाणी जे आहे ते खूप फास्ट म्हणजे हिरवं होतं, शेवाळ साचतं का ते पाणी घाण होतं? कारण आता आम्ही 3 वेळा पाणी बदललेलं आहे. पाणी बदलणं योग्य आहे का हे पण जरूर सांगावं. दुसरी गोष्ट, आता मासे तुम्ही म्हणताय, मासे सोडलेले आहेत पण ते अजून आहेत छोटे. आणि एक ताई म्हणत होती की अगं पाऊस आला तर तुझे मासे वाहून जातील, तर त्याला आपण होल करणार आहोत साईडला.
जी जाड जाड झाली की नाही तीच उचलायची.
हे घेऊ का?
जाड झाले ती म्हणले.
हा, मग जाडच घ्यायला लागले की.
ते म्हणून तुला काय तोडायला लावायचं म्हणजे जरा अवघड वाटतं.
ही मिरची देशी नव्हे आहे ना?
बस झालं.
हा देसी जुगाड बघा.
झाडच बांधून टाकली.
बांधले नाही त्याला, अबदारी नुसतं सपोर्ट दिला, झाडाला बांधलेलं नाही काय.
हां, परवा ज्यांनी ज्यांनी कमेंट केल्या ज्या ताईंनी की अगं ताई मला झाडालाच फुलं ठेवायला आवडतात, मला फुलं तोडायला आवडत नाहीत. आणि माझं एक असं आहे की मला झाडाला ठेवायला आवडत नाही, तोडायला आवडतं. कधी एकदा तोडीन आणि कधी एकदा म्हणजे देवांना वाहीन. दिवसभर खूप फ्रेश वाटतं. मी येता जाता ज्यावेळेला देवघर बघते ना, मला दिवसभर एवढं प्रसन्न वाटतं. कारण फुलाचं देवघर आणि बिनफुलाचं देवघर याच्यामध्ये फरक असतो. ती पॉझिटिव्हिटी जी असते ना ती फुलांनीच जास्त प्रमाणात येते. आणि अजून एक सांगते, फुलांचा जन्म जो आहे तो असाच झाडावर उमलून तिथंच कोमेजण्यासाठी झालेला नाही. त्यांचा जन्म जो आहे तो अशा पद्धतीने, जसं डेकोरेशन असू दे, देवधर्मासाठी असू दे किंवा फुलांचा भरपूर साऱ्या जागी वापर केला जातो त्याच्यासाठीच आहे. आणि ते जर नाही केलं तर त्यांचा जन्म जो आहे तो वाया आहे. त्यांच्यामुळे एक काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या म्हणतात ना छान दिसतात, सुंदर दिसतात किंवा त्याचा कोणीतरी आनंद घेतं. असो माझं मत आहे, तुम्ही तुमची मतं मांडू शकता. जेवण खाणं वगैरे हिनं केलं आणि आता हिला सोडायला चाललेले आहेत दादा. अजून एक गोष्ट तुम्हाला शेअर करायची होती. प्रज्ञाशोध जी एक्झाम दिलेली होती त्याच्यामध्ये नेक्स्ट लेवलला किट्टोचं सिलेक्शन झालेलं आहे, चांगल्या मार्कानं पास झालेले आहे.
मावशांनो, माझा सायन्सचा पेपर आहे, त्यासाठी मला शुभेच्छा द्या.
हां, किती वाजलेले आहेत? सव्वा, कुठे गेलं घड्याळ? 4:15 वाजलेले आहेत. किट्टो आता जस्ट आलेले आहे. माझं एक अर्जंट काम आहे, ते करायचं होतं नंतर, पण ते आज अचानक आल्यामुळे मी चाललेले बाहेर. आता अर्जंट काम आहे ते पण करणार आहे. आणि अजून एक आहे म्हणजे ते दोन ड्रेस घेतलेले आहेत शिवण, ते दोन ड्रेस जे आहे ते शिवायला टाकायचे आहेत. पहिला दोनच टाकणार आहे, पहिला दोनच टाकणार आहे.
त्यातलं मला एक शिव की.
कारण का सांगते मी, पहिला कसे शिवतात काय शिवतात. आणि मी जसं म्हणलेलं शिरोलीला जाणार तर तिकडं जायचं होत नाही आहे, कारण दादाला पुढं दुसरी काम आहेत आणि हे राहिलं तर राहिलेलंच आहे. जवळपास जे आहेत त्यांच्याकडेच टाकणार आहे. हे साधे घेतलेले आहेत कारण पहिल्यांदा मला बघायचं आहे कसे शिवून देतात काय देतात, आणि मग ठरवणार की बाबा पुढं टाकायचं न टाकायचं. त्या हिशोबाने ते पण घेतलेत आणि ते महत्त्वाचं काम आहे ते पण करायचं आहे. प्लस अजून एका जागी जायचं आहे. माझं कोणतंच काम झालं नाही. ड्रेस टाकायला गेले ते पण नाही. अजून एका कामासाठी मी इमर्जन्सी गेलेले होते ते पण काम झालं नाही. फक्त आर्यनला घेतलं आणि आम्ही आलेलो होतो पुन्हा घरी.
मी म्हणलं फुलवंती यायला लागले म्हणल्यानंतर त्या बायका म्हणायला लागल्या त्या आता जरा नवऱ्याला सांभाळायला लागते, ह्याव तेव्हा करायला लागते.
हां
मी म्हणलं माझी मम्मी जर त्या काळात असती तर पप्पांना घराच्या बाहेर पाऊल सुद्धा टाकू दिला नसता.
हां,
पप्पा म्हणले मी काय तिला भित्तो नाही.
असं म्हणलं तिथे
नाही, मी काय तिला बापाला भित्तो नाही असं म्हणलं. तर मी बघ.
मी असं म्हणलं तिथे अरे आग लावूया की
बर.
आणि त्याच्यानंतर मम्मी आली की अशी तोऱ्यात अशी अशी धमधम करत आली. पप्पा घाबरलं. पप्पा म्हणलं मी कशाला त्या फुलवंतीला बघू जर माझा फुलाचा गुच्छ.
मी असं म्हणेन तुला.
अरे माझ्या समोर आता म्हणला मी फुलवंतीला कशाला बघू, फुलाचा गुच्छ माझ्या समोर आहे ना.
फुलाचा
याचा अर्थ तुम्हाला असं म्हणायचं
मी तुला गुच्छ म्हणीन फुलाचा, कुंडी म्हणीन एखाद्याला.
मातीची.
बोलण्यात कुठेतरी तुम्हालाही घालावं नेऊन कुठल्या तरी कॉम्पिटिशनला. असो, मला पण बघायचं होता फुलवंत. क्लास कशीच येणार आहे? हा जाऊया. तर आता ना ड्रेस शिवायला टाकायचं झालं. योगायोग बघा, म्हणजे मी इथं बाहेर नसल्यामुळे माझा खूप गोंधळ आहे. आमच्या घरासमोरच्या ज्या ताई आहेत, जो बंगला आहे त्याच घरातल्या ताई ड्रेस शिवतात. हे आज मला आत्ता माहीत झाले. ते पण मी शिवानीला फोन केला, बाई म्हणलं आता मला तिकडं पण जायचं होईना, आधीच्या घराकडे जे आहेत त्यांच्याकडे जाऊया म्हणलं तर त्यांच्याकडे पण जायचं होईना. आणि दादाचे एवढे गोंधळ झाले की पुढं कुठं जायचं दुसऱ्या कामाला त्यांना. ते म्हणते इथल्या इथं टाक, इथल्या इथं टाक. मग विचार केला कुठं टाकायचं. शिवानी म्हणले आहेत त्या, त्यांनी कॉल लावून विचारल्यानंतर कळलं की ह्या एरियात समोरच आहे. ते म्हणतात ना इथंच आहे, तर त्यामुळे इथंच जस्ट आमच्या एरियातच इथंच 5 मिनिटाच्या अंतरावर त्यांचं दुकान आहे, तिथं जाणार आहे.
जिसे ढूंढा गली गली वो मिले.
मी एकदा दुकानात गेलती हो त्यांच्या, मी एकदा गेलेले आहे त्यांच्या दुकानात, पण मी कशाला बघू ते कपडे शिवतात का काय. एक ड्रेसची शिलाई काढता काढता पाऊण तास गेले, लक्षात ठेव. बाकीचे सगळे उसवून द्यायचे माझे.
मी कुठे सांगितलं उसवत बस म्हणून, बाकीच्या पण म्हणलं उसवत बस म्हणून.
आर्यनच्या वयातली जी मुलं असतात 14, 15, 16 हे जे वय असतं, या वयांमध्ये मुलांना गाडी शिकायचे खूप हौस सुटलेली असते. तसं आरूला सुटले, पण आरूच्या पप्पाचं असं म्हणणं आहे की मी तर तुला लवकर शिकवणार नाही. आणि त्याचा स्वभाव जर बघताना तर ते म्हणतात की मला न माहीत होता सुद्धा हा गाडी कधी चालवू शकतो, घेऊन जाऊ शकतो. वयाचं एक लिमिट असतं, त्यामुळे मग ह्याला ज्या त्या वयात ज्या त्या गोष्टी शिकवलं सगळ्यात बेस्ट आहे. तो आपला आमच्यासमोर आनंद घेत होता, तरी पण मला भीती वाटत होती. कारण कसं असतं की बघा कधी कधी असं होतं ना की ट्राय करायला जातात, सहज चेष्टा म्हणून जातात आणि बऱ्याचशा गोष्टी चुकीच्या होतात. मी आलेले होते ह्या शॉपमध्ये, म्हणजे जसं म्हटलं ब्लाऊज वगैरे शिवतात, ड्रेस वगैरे शिवतात, त्यांचंच हे शॉप आहे. त्या शॉपमध्ये संक्रांतीसाठी बरेचसे आयटम आलेले होते. मला माहीत नव्हतं, मी गेलते आपली भांडी कुंड शोधत दुसरीकडे. हे मी पहिल्यांदा डिटेल्समध्ये यांच्या शॉपमध्ये बघत आहे. आता शेजारी असून एवढं सगळं माहीत नव्हतं, म्हटलं चला तुम्हाला शेअर करावं. अजून तुम्ही हळदी कुंकू जर करणार असाल तर असे पण जवळजवळ 35 रुपये, 25 रुपये ह्या हिशोबाने आयटम आलेले आहेत. गिफ्ट द्यायचं होतं त्याच्यासाठी स्वामी समर्थांची जी फ्रेम आहे ती घेतलेली आहे. कारण असं म्हटलं जातं की गणपती बाप्पा, लक्ष्मी माता किंवा इतर देवधर्माच्या ज्या काय मूर्ती असू दे, फोटो असू दे, शक्यतो गिफ्ट स्वरूपात कुणाला देऊ नये असं म्हणतात. जाऊन टाकून आले सोबत समोरच्या वाढदिवसासाठी हे गिफ्ट
फुलवंती.
आणि एक फाउंडेशन पावडर आणले दे, तर हे आणले लॅकमेनची. तर हे आहे. कुठे गेलतीस?
वीरबशी.
असं चला आता मी आवरते, मला आता हळदी कुंकू करायचं आहे. जे आपलं संक्रांतीचं हळदी कुंकू आहे ना ते आता करणार आहे, कारण पुन्हा राहिलं की राहते. वास छान आहे. 20 मोने का पाहिजे? तुमच्या मम्मीने बाहेर काढले काय तुम्हाला? मग घरात ना आणून दे रे दोन. अरे मम्मीने आकलून बाहेर काढले का?
मग असं का बसलाय तुम्ही? ते घरात कोण नाही, काय नाही. यांना बाहेर काढून बहुतेक दणकं देऊन बाहेर काढले वाटतं. मग कुठं आहे तुमची मम्मी? झोपून दारात बसलाय. हा काय प्रकार म्हणायचं? हा, भुका लागली ना. मला सुरुवातीला विचार आला हे असे का बसलेत, पण नंतर कळालं की झोपेतनं उठल्यानंतर त्यांना चहा बिस्किट खायचं होतं आणि शेजारच्या मामी ज्या आहेत त्या म्हणजे दुकानवाल्या मामी, त्या कुठे बाहेर गेलेल्या होत्या, दुकान बंद होतं, तर ते बिस्किटसाठी ना ही पोरं इथं बसलेली होती. टायमिंग बघा किती वाजलेले आहे, 8 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत. मी तयार झाले, माझा आहे ते आपलं साधी. आणि ही जी साडी आहे ही माझ्या मते त्या घरात गौरीची साडी आहे, काय आठवत पण नाही साड्या कुठली आहे काय, ते गौरीची आहे. आणि याला ब्लाऊज डिझाईन जी आहे ते अशी आहे, छान आहे. आणि तुम्हाला खरं सांगू, कोपरापर्यंतच्या हातापेक्षा मला असे ब्लाऊज बरे वाटतात, कारण तुमच्या सगळ्यांच्या कमेंट होत्या म्हणून मी तिथं पण शिवलेले, पण त्याच्यापेक्षा मला हे बरं वाटतंय घातल्यानंतर. असो, सगळा दंगा दंगा, कारण शेजारी वाढदिवस आहे, पासष्टी म्हणतात त्याला. तर मी बोलवून आणते सगळ्यासनी. आरू कुठे आहे? काही ताईंनी मला सांगितलेलं होतं की थोडक्यात जाळी जी आहे ती शेअर कर. जाळीचा फायदा एवढा आहे ना की घरामध्ये जेव्हा मी झाडून काढत होती ना, एवढे किडे, ते फरपुडे खरपुडे काय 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 भरपूर सारं निघत होतं, कारण जवळपास शेतीचा एरिया आहे. पण जेव्हापासून जाळ्या लावलेल्या आहेत ना तेव्हापासून माझा तो त्रास जो आहे तो कमी झालेला आहे. थोडंसं रिस्क राहतं ना की जेवण वगैरे बनवतो, काय उघडं वागडं राहिलं. आणि इथं मला विरूची खूप भीती वाटते, कारण याने इतरांच्या साड्या, गाऊन बऱ्याच जणांचे असे ओढून ओढून फाडलेले आहेत. सगळ्यांना मी हळदी कुंकाला बोलवून आलेले आहे. पुन्हा एकदा सांगते, कानातलं माझं हे सोन्याचं नाही. म्हणजे की ताई सोन्याचं आहे का, तर नाही. मगाशी ही एक प्लेट जी आहे ती ही प्लेट मी घेऊन आले, मला आवडली. हे बघा, बॅक कॅमेरा दाखवेल. याच्यामध्ये परवा बनवलेली मी गूळ, तीळ आणि खोबरा ह्याची बर्फी आहे. थोडीशी बर्फी पण देणार आहे. तर आता बघून याच्यामध्ये हळदी कुंकू भरायचं आणि हळदी कुंकू भरून द्यायचं. ज्या दिवशी संक्रांत असते त्या दिवशी आम्ही काय करतो तर असं म्हणजे ते डोक्याला आपण घालतो ना, भांगामध्ये ववसतो ना, तसं भांगामध्ये ववलं जातं. पण आता नाही ववणार, झालं त्या दिवशी जर ठीक आहे म्हटलं, कारण माझी सकाळची संक्रांत वगैरे त्या दिवशी झालेली होती. बघा ना मुंग्या किती येत्या, हे बघा थोडंसं वतून ठेवलेलं. काळ्या मुंग्याने वैताग आणलाय. मला बऱ्याच जणी विचारतात, ताई मुंग्यांसाठी उपाय सांग. मला सांगा उपाय.
माने परिवारातर्फे आपले सहर्ष सहर्ष स्वागत.
65व्या वर्षामध्ये
त्यांच्या जीवनातील की शालेय जीवनातील आठवण की पुन्हा
मस्त झाले.
दत्तात्रय भाऊ भाऊ म्हणतो, पण त्यांचं नाव दत्तात्रय माने आहे. या वहिनी, त्यांची मुलगी या ठिकाणी त्यांना अर्पण करत आहे. भाऊ वरती या.
लांब सरका. वीरू वीरूचा दंगा.
पोरासनी वाटते मजा बघ.
झालं वाटतं.
अजून आहे का? झालं.
झालं वाटतं. ए, जवळ जाऊ नका.
कॅमेरा चालू, कॅमेरा तिकडे
कोण कोण आलं सगळं दिसतंय.
सगळं दिसतंय.
पहिला इथनं घेते, ही दक्षिणेला तोंड होते, ह्यांना इथं बसवते नंतर.
या या.
दाबू नको बाळा, ते कॅमेरा बंद होतो.
बंद होत आहे ते. वरचा पण कॅमेरा दिसतोय वाटतं.
धुळला बघ की तो.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ आहे ते.
हा, कुठे गेलीस तू? तुला काय माहित असं काय बनवते घरात? छान दिसायला लागलाय तुम्ही, साडी छान दिसते तुम्हाला ती.
जागा होईना झाली,
सगळं सकाळचं केलं, मांडलं.
हा.
हा हा, इकडे पिले. हा हा, या या. हो, चाल झाली, घ्या. हा, या या.
ठीक आहे. तिळगुळ घ्या, गोड बोला. हे काय बाळा, तिळगुळ घे, गोड बोल.
ते आता आली वाटतं. आमच्या आता आणलं नाही.
तिळगुळ घे, गोड बोल. तिळगुळ घे, गोड बोल.
ठीक आहे तुम्हाला. तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड बोला. तुम्ही तुझं त्या दिवशी भरलं काय? आज भरलं? कुठल्या देवाला गेलता?
शांत शांत.
अरे वाडीला गेलता? तेच की बिरोबा
हा, तिथं भरला
इकडे मांडरी.
आहे तिचा देव आहे ना तुझ्या माहेरचा?
हा, बाहेरचा.
मांडरी बाई, इकडे इकडे बाय मांडरी.
काकूनच चढी ना ती म्हणून
हा हा हा. तिळगुळ घ्या, गोड बोलताय, गोड बोला.
हॉटेल आहे तुली बाई. कसली
आज किती दिवसात ना भाभीला मी साडीत व्यवस्थित बघितलं ना. भाभीची तब्येत बिघडल्यापासून भाभी आज मला पहिल्यांदा फ्रेश दिसले.
हो, तब्येत बिघडली होती ना.
असंच राहावा भाभी. अच्छा, टेन्शन घेऊ नका. टेन्शन काय?
होय, म्हणजे
टेन्शन घेतल्या भाभीला येते नाही नाही.
लय बाबा मध्यंतरी झालं.
पांढऱ्याचे
हा? तिळगुळ घ्या, गोड बोला आणि जास्त बोला.
होय की रे. त्या बाबाला होय होय की रे, बाबा फिरायला
मला मारलाच पकडून होती चोर येते म्हणून मी.
हे ना ह्या बाबा कुठं फिरायला म्हणते.
आता?
गं बस, चिडले तिला दाबू नका तुम्ही.
मला मारा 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 चोर चोर.
मारायचं. बाहेर
मारते मारते.
तिळगुळ घे.
मग तिथं जा.
हसायलेस काय? गोड बोलायला असं सांगायला लागले ते.
गोड हसायला लागलं.
ते खुळखुळाय माहित नाही का तुला?
मारायचं असते बरं.
आपल्या दोघींचं नाव
मारायचं असते तुला मारायला.
मला काय जमात धरू नकोस बाई.
अगं तू तर एक नंबरला आहे.
मम्माला विचार, तू माझ्यापेक्षा जास्त खुळखुळत्या.
हा, शिवानी कमी खरं तू लय आहे.
नजर.
तिळगुळ घ्या, गोड बोला. काय झालं, त्या येतो म्हणल्या?
येतो म्हटले, यायला लागले.
हा, हाय नाही.
यायला लागले त्या.
मला वाटलं सोप्याच्या खाली. धरे.
पाणी आता हे.
हा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोल.
तिळगुळ घ्या गोड.
आपण जे हळदी कुंकू संक्रांतीचं साजरं करतो ना, याच्या मागं जी काय आहेत ती कारणं पण वेगवेगळी आहेत. आता बघा, बऱ्याच जणी वर्किंग वुमन असतात, बऱ्याच जणी घर प्रपंच संसारामध्ये गुंतलेले असतात. आता घरगुती तर भरपूर साऱ्या जणी करतात, पण आता शाळासुद्धा सगळे पॅरेंट्स वगैरे बोलवून घेतले जातात आणि केलं जातं. याच्या मागचं कारण एवढंच आहे की बायकांनी थोडासा वेळ काढून एकत्र यावं, एन्जॉय करावं आम्ही सगळेजण थोडंसं इतर काहीतरी करावं म्हणलेलं होतं, पण नाही, ज्याचं त्याचं घरचं बघा. हळदी कुंकाला कशा तरी आल्या आणि जबरदस्ती म्हणतात ना की जावं लागतं, पुढची जबाबदारी कोणाचं जेवणाचं आहे, कोणाचं अभ्यासाचं आहे. माझंच जर बघायला गेलं तर माझ्याकडे तेवढा वेळ नसतो की मी एक बाबा अर्धा तास कोणाच्या घरी जाईल आणि बसेल. नाही, आमचं रुटीन रुटीन, पुढचं काम पुढचं काम, ते झालं की आहे, हे झालं की आहे, तसंच सगळ्या बायकांचं आहे. पण तेवढ्यात का होईना वेळ काढून एकमेकीच्या घरी जाणं, हळदी कुंकू करणं, म्हणून तर हे संक्रांतीचं हळदी कुंकू त्या इदमाने बायका एकत्र येतील, वेळ काढतील. असो, इथून पुढे मी तुम्हाला शेअर करणार होते खड्याबद्दल, पण माझा मोबाईल झाला स्विच ऑफ, त्यामुळे मग उद्या शेअर करेन मी. तर चला, कार्यक्रम वगैरे सगळं छान पार पडलं. दोन मामी राहिलेले आहेत, त्यांना मी उद्या देणार आहे, कारण ज्यांच्या घरी वाढदिवस आहे त्यांच्या घरचे एक राहिलेले आहेत आणि पलीकडचे एक राहिलेले आहेत, दोघांना देणार आहे. आता साडी वगैरे चेंज करणार. आज जस्ट मला ह्या अंगठीबद्दल कमेंट होती. मी आजच नाही, काल शनिवारी ही अंगठी घालण्यात आलेली आहे. हा पुष्कराज आहे आणि हा गोमेद काय?
गोमेद.
पुष्कराज आणि हा गोमेद आहे. मला विचारण्यात आलं ह्या अंगठींचे फरक आहे. आता हा तर काल घातला.